नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पालकमध्ये टोमॅटो टाकून मस्त अशी चटपटीत पा पालक बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपण पालकमध्ये एवढे टोमॅटो टाकणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट आणि झटपट अशी होणारी ही पालक आपण बनवणार आहोत. तर यासाठी आपण एक जुडी पालक घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतले आहे, कट करून घेतले आहे. तर आपण एवढे तीन टोमॅटो घेतले आहेत मी, तर तुम्ही दोन घेतले तरीही चालेल. हे थोडेसे लहान आहेत म्हणून मी तीन घेतले आहेत. तर कुकरमध्ये आपण स्वच्छ धुवून कट करून घेतलेली पालक टाकली आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण कुकरमध्ये टाकत आहोत. याच ठिकाणी तुम्ही कढईमध्ये सुद्धा टाकू शकता. पण तूर डाळ घेतली आहे, तूर डाळ लगेचच शिजली जाते कुकरमध्ये. आणि अर्धी वाटी अशी तूर डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ह्याच पालकमध्ये टाकली आहे. आणि जे आपण टोमॅटो घेतले होते ते सुद्धा कट करून आपण यामध्ये टाकून घेतले आहेत कुकरमध्ये. आणि यामध्ये आपल्याला मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. पाच ते सहा अशा मी मिरच्या छान अशा बारीक करून टाकल्या आहेत. हळद टाकली आहे थोडीशी, मीठ चवीनुसार टाकलं आहे आणि मिरच्या तुम्ही कमी जास्त टाकू शकता. तर पाणी टाकले आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला तीन ते चार अशा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत त्याच्या. तर गॅसवर ठेवूया आपण आणि मध्यम ते बारीक आचेवर तीन शिट्ट्या करून घेऊया. डाळ आणि पालक छान मऊ अशी शिजली जाते. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत, आपण कुकर खाली घेऊया आणि मऊ अशी डाळ आणि पालक शिजून झाले आहे. तर पाहू शकता तुम्ही डाळ आणि पालक एक संग झाले आहे. आता आपण हे झाकण काढून डाळ आणि पालक चांगली मॅश करून घेऊया. डाळ आणि पालक आपण बनवतोय ही रेसिपी खूप पौष्टिक आहे आणि तेवढीच चवीला सुद्धा छान आहे, भारी लागते भातासोबत किंवा भाकरीसोबत. तर नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करून पहा. तर मॅश करून घेतली आहे, मॅशरने सुद्धा तुम्ही मॅश केलीत तरीही चालेल. पालक आणि डाळ चांगली मॅश झाली आहे, एकत्र झाली आहे, एकसंघ झाली आहे, एकजीव झाली आहे. तर आता आपण याला चा-, छान असा तडका देऊन घेऊया, फोडणी देऊया. तर यासाठी कढई ठेवली आहे मी गॅसवर, मध्यमाचा आहे, तेल टाकलं आहे त्यात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तेल टाकू शकता. तर इथं मी दोन, दोन चमचे मोठे तेल टाकलं आहे. तर यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की थोडीशी जिरी टाकून घेऊया. जिरी टाकली आहे, जिरीसुद्धा छान फुलली आहे. तर आता कढीपत्ता टाकून घेऊया यामध्ये, आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. कढीपत्ता आणि दहा ते पंधरा अशा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून टाकल्या आहेत ह्या पद्धतीने. तर खूप छान असा हा तडका बसतो पालकला आणि खूप चविष्टसुद्धा लागते. हिंग टाकलं आहे थोडंसं आणि छान असं हे फिरवून घेऊया.
आता हा तडका तयार आहे. तर आपण डाळ आणि पालक आणि टोमॅटोचं मिश्रण यामध्ये टाकून घेतलं आहे. पालकला छान अशी फोडणी बसली आहे. तर आत्ता आपण भाकरीसोबत सर्व केले आहे, त्यासोबत पापड घेतला आहे. आणि ही रेसिपी नुसती भाताबरोबर जरी खाल्ली तरी खूप छान लागते. भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.